इथे सगळे मला इंजिनियर भाऊ म्हणतात. नाही नाही, मी कोणी इंजिनियर नाही, मी एक शेतकरी आहे. महाराष्ट्राच्या हातनी गावचे लोक खूप मानतात मला. सगळ्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो मी. ते तंटामुक्तीचा अध्यक्ष पण आहे ना, म्हणून. माझं नाव उमेश रमेश पाटील आहे आणि हे माझं रॉकेट. हे मी स्वतः इंटरनेटवर व्हिडिओ पाहून पाहून डिझाईन केलेले आहे, म्हणून तर सगळे इंजिनियर म्हणून बोलवतात मला. हे बनवण्यामागे एक मोठा उद्देश होता. खरं तर 4 वर्षापूर्वी जेव्हा मी आपल्या 35 एकर शेतात सोयाबीनची शेती करत होतो, तेव्हा या सगळ्या कामासाठी माझ्याकडे वेळ उरत नव्हता. ते काय आहे ना, पीक चांगले यावे, तणामुळे नुकसान होऊ नये यासाठी 15-20 दिवसात औषधांची फवारणी करावी लागत होती. त्यासाठी मजूर ठेवावे लागत होते, तो पण एक वेगळा खर्च. जमिनीत ओल राहिली पाहिजे. मी खरं सांगायचं तर खूप त्रास होता. एक दिवस Corteva कंपनीकडून फार्मर्स मीटिंगसाठी काही लोक आले. म्हणाले, चांगलं पीक आणि शेतकऱ्यांच्या सोयीसाठी काही प्रॉडक्ट आणले आहेत, ज्यांचा आम्हाला डेमो दाखवायचा आहे. मी शेतकऱ्यांना एकत्र केले आणि बसलो डेमो पाहायला. पाहिल्यावर विचार केला, एकदा स्ट्रॉंग आर्म वापरून पाहूया. फार्मर्स मीटिंग मग विचार केला, वेळ आणखी वाचवावा. मग या ट्रॅक्टरला आपल्या हिशोबाने डिझाईन केले, ज्यात पुढे पेरणी आणि मागे नोझल लावून स्ट्रॉंग आर्मची फवारणी एकाच वेळेत होती. पीक खूप छान आलं. दाना सोनेरी आणि चमकदार. एकरी 1.5 क्विंटल जास्त पीक आलं स्ट्रॉंग आर्ममुळे. आता पहिल्यासारखे दर 15-20 दिवसांनी औषध नाही टाकावे लागत आणि नाही मजुरांचा खर्च वाढतो. प्रत्येक समस्येवर समाधान मिळाले आणि हे केवळ स्ट्रॉंग आर्ममुळे शक्य झाले. जिथे पहिल्यांदा पूर्ण वेळ शेतात निघून जात होता, आता तो वेळ वाचतोय. वाचलेला वेळ मी तंटामुक्तीशी संबंधित कामात लावतो, लोकांच्या समस्या सोडवतो.
आणि त्यानंतर हे माझ्या भावाचे हॉटेल आहे. संध्याकाळी इथले काम पण मी पाहतो. खऱ्या अर्थाने आता केवळ जबाबदारीच नाही, आपले शौक पण पूर्ण करत आहे. जर सोयाबीनची शेती कोणाची आहे तर समजदारी यातच आहे की स्ट्रॉंग आर्मचा वापर करावा.